रामकृष्णारी ही माझी येळगावची आई मला भेटली, माझीच आईच आहे ही. जेव्हा कधी मला जाता येता रामकृष्णारी म्हणते, माझी आई रामकृष्णारी रामकृष्णारी, ही माझीच आई आहे. हिचं सासर येळगाव का माहेर येळगाव?
सासर येळगाव.
सासर येळगाव आणि माहेर मला वाटतं सुपणं तांबव.
तांबो माहेर.
तांब्यातलं सुपव का तांबव? म्हणजे तांब्याचं विष्णू बाळा.
तांबव, खुद्द. हा, काका आहे माझा तो.
ते तुमच्याच गावचा? हे देवा.
हा. आमची आई त्या मावस बनी बनी होते. आमच्या आईच्या मावशीची गुरुजी होती ताराबाई.
पाटण रस्त्याला लागतं तांबव.
हा, हो.
पाटणचा तर. हे देवा, तर ही माझी आई मला सतत मला भेटते, मला रामकृष्ण आणि आई मला तुझा आशीर्वाद असू दे बाबा.
चला.
रामकृष्ण.
हा, चला.
दोन शब्द बोल की तुला मी तुला मी भेटल्यावर कसं वाटतं सांग.
काय बोलू आता? बरं वाटतं.
रामकृष्ण.
चांगलं आहे, रामकृष्ण विठ्ठलाचं दर्शन होतं. चला.
अरे वा, चांगलं. रामकृष्ण हरी रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
आई तू काय लिहित नाही रामकृष्ण हरी?
नाही, अजून काय लिहिलेलं नाही माझ्या, अजून नाही. बघायचं आहे थोड्या दिवसानं, म्हटलं करायचं काय
तर रामकृष्ण लिहित जा की तू.
लिहिते की लिहायला काय नाही गं.
आई जाता आता मला आशीर्वाद देत जा बरं का.
हा,
हा, चालतंय चालतंय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.